सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
मिरज शासकीय रुग्णालयातील तीन दिवसाच्या पुरुष जातीचा बालक चोरीला. मिरजेत रुग्णालयातून तीन दिवसाच्या नवजात बालकाला अज्ञात महिलेने पळवून नेल्याची घटना. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथील घटना. मिरज सिव्हिल प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे व सुरक्षा रक्षकांच्या डोळ्यासमोरून नवजात बाळ नेण्यात आले. मात्र सुरक्षा रक्षक हे नावालाच रक्षण करीत असल्याचे दिसत आहे. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथून तीन दिवसाचे नवजात बालकाला एका अज्ञात महिलेने पळवून नेल्याची घटना घडली. कविता समाधान आलदर, डिस्कळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर ही महिला प्रसूतीसाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे दाखल झाली आहे. तिची सुखरूप प्रसूती झाल्यानंतर तिचा मुलगा झाला तिला मुलगा झाला. आज प्रसूती विभागात अकरा वाजता एक अज्ञात महिलेने येऊन सोळा नंबर येथे औषध देऊन बाळाला आणते असे सांगून बाळाला घेऊन पसार झाली आहे. बाळ परत घेऊन ती महिला आली नसल्याने शासकीय रुग्णालयात येथे बाळ चोरीला गेल्याचा हा प्रकार उघडकीस आला. या महिलेचे तीन दिवसाचे बाळ अज्ञात महिलेने पळवून नेल्याची घटना घडली आहे. गेले दोन दिवस ते अज्ञात महिला प्रसूती विभागामध्ये फिरत होती. त्या बाळाच्या नातेवाईकांचा विश्वास संपादन करून तिने आज बाळ घेऊन पसार झाले. या घटनेमुळे मिरज शासकीय रुग्णालय येथे खळबळ उडाली असून सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये त्या महिलेचा शोध घेण्याचे काम सुरू आहे.
कविता समाधान.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज आमच्याकडे महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मिरज सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणाहून एक तीन दिवसांचं बाळ चोरीला घडल्याची घटना आमच्याकडे रिपोर्ट झालेली आहे. आलेल्या रिपोर्टच्या अनुषंगाने आम्ही अ, सदर संशयित महिला अ, चा शोध घेत आहोत. त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या टीम फॉर्म केलेल्या आहेत, ज्यामध्ये सी सी टी व्ही footage असेल किंवा सायबर रिलेटेड इनपुट असेल अ, किंवा प्रत्यक्षदर्शी ज्यांनी कुणी ह्या महिलेची मुवमेंट पाहिलेली असेल, अशा प्रकारचं सगळं काही इनपुट आम्ही गोळा करून अ, त्यावर योग्य ती कारवाई करत आहोत. यामध्ये स- सर्व सामान्य सर्व नागरिकांना अ, माझी विनंती आहे, आवाहन आहे की अशा प्रकारच्या कुठल्याही संशयित महिलेचं जर आपल्या आसपास वावरणं आपल्याला आढळलं तर आपण तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधावा आणि पोलीस प्रशासनाला यामध्ये मदत करावी.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.